नमस्कार, आपला महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपले बदलापूरमध्ये मनोवेध कार्यक्रमामध्ये मी मनोज वैद्य. आज आपण चर्चा करणार आहोत एक विषय आहे जो बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ज्याच्यावर चर्चा होते, म्हणजे लोकसभेची निवडणूक आहे, परंतु चर्चा राज्य सरकारच्या म्हणजे राज्य शासनाच्या संदर्भातल्या विषयावरती आता भाषणं सुरू आहेत. तो विषय आहे लोड शेडिंग. म्हणजे केंद्र सरकारच्या संदर्भातले विषय हे मागे पडलेले आहेत आणि लोकसभेच्या प्रचारांच्या मध्ये लोड शेडिंग हा विषय मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यामध्ये टाटा पॉवर हा एक मोठा विषय आहे. मागच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं होतं की नेमकी समस्या काय आहे, तर आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये बघणार आहोत की एकूणच टाटा संदर्भात जी माहिती दिली जाते राजकीय लोकांकडनं त्याच्या संदर्भात आपण खुलासा करणार आहोत. तर बदलापूर शहरामध्ये साधारणपणे दोन हजार तीनच्या सुमारास नगरपालिकेमध्ये एक प्रमुख पदाधिकारी होते. तर त्यांना कुठे सत्यनारायणाची पूजा असेल किंवा कुठल्या छोट्या कार्यक्रमामध्ये बोलवलं की ते साधारणपणे भाषणामध्ये म्हणायचे की आता तुम्ही मला माझ्यावर रागवाल आणि आता खूप पाहुणे तुमच्याकडे येणार आहेत आणि मग पाहुणे जाणारच नाही तुमच्याकडनं. तर त्याच्या मागे लोकांना असं वाटतं की काय म्हणतात हे, तर ते असं सांगायचे की आता पंचावन्न एकरवरती फार मोठं असं गार्डन होणार आहे, म्हणजे जे कात्रज जवळची जागा आहे आरक्षित तिथे, आणि सगळं झालेलं आहे मंजूर, आणि मग ते पाहुणे तुमच्याकडे, कारण का संपूर्ण म्हणजे सिंगापूरच्या धर्तीवरती ते गार्डन असणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातनं जे काही पाहुणे असतील ते सगळे तुमच्याकडे येतील आणि पाण्याची पण योजना आणली आणि तुमच्याकडे आता धोधो पाणी येणार आहे. हे वीस वर्षापूर्वी ते नेते होते, ते अजूनही राजकारणामध्ये, ते सांगत फिरायचे सगळ्यांना. आणि लोक पण सामान्य माणूस कसा असतो की स्वप्नाळू असतो आणि एकतर जनमानसाची स्मृती असते ना ती खूप कमी काळ लक्षात राहतात त्याच्या, ते नवीन कोणी काय सांगितलं की नवीन लक्षात ठेवतात. आणि मग मेट्रो येणारे सांगायचे, मेट्रो तर रेल्वे स्टेशनचं जे स्थानक आहे ते काटदरे हॉल जवळ आहे सांगायचे, आणखीन बरेच स्टेशन सांगायचे काटदरे हॉलचं ते आवर्जून सांगायचे की काटदरे हॉल जवळ मेट्रो थांबणार आहे म्हणून. तर अशा पद्धतीने वीस वर्षापूर्वीपासून हे सगळं सांगितलं जायचं. पण आज स्थिती काय नेमकी, तर आज स्थिती तुम्ही पाहिलं की अजूनही मेट्रोचं काही नुसतं अजूनही आश्वासन दिलं जात आहे. पाण्याची समस्या तुमची सुटली आहे का, तर तीही सुटली नाही. पंचावन्न एकर गार्डनचं काय झालं, तर आता पंचावन्न एकरच्या गार्डनवरती मेट्रोचं काहीतरी एक स्टेशन येणार, हे येणार आहे, म्हणजे जे काय त्यांचा डेपो आहे तो येणार आहे. आणि बाकी उरलेल्या जागेवरती आता म्हणतात की टाटाची एक सबस्टेशन उभं करायचं आहे. तर हे सगळं नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर महत्वाचा मुद्दा आहे की ही स्थिती आली का, लोड शेडिंग ही स्थिती का आली हे आपण पाहिलं, कारण का वीज पुरवठा जो पाहिजे या वाढत्या शहराला तो पुरेसा नाहीये. आणि दुसरी गोष्ट आहे की जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे सबस्टेशन आहे, ट्रान्सफॉर्मर जे शक्तिशाली हवे असतात ते नाही आहेत, आणि ज्या वीज वाहिन्या आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे काय असतं की लॉसेस होतात वीज वाहिन्या जुन्या असल्या की. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग त्यातला एका ह्याच्यावरती मार्ग काढायला राज्य सरकारने असं ठरवलं की ज्या शहरांना ज्यावेळेस आता उन्हाळ्यामध्ये कसं असतं की खूप वीज लागते, तर त्यावेळेला जी वीज कमी पडते ती वीज टाटाने द्यायची अशी एक राज्य सरकारने उपाय आणला. तर त्याच्यामध्ये बदलापूर शहर एक होतं. तर मग टाटाची जी वीज जर समजा काही आता आता कसे लोड शेडिंग होत आहे, तर त्याच्यामुळे ती वीज आहे ती आपल्या वीज वितरण कंपनीच्या सिस्टीम मध्ये म्हणजे जी आता सध्याची व्यवस्था आहे त्याच्यामध्ये टाकली जाणार, जी कमी पडते ती, आणि जो वीज खंडित होतोय तो थांबेल, असा एकूण हा कार्यक्रम आहे. तर सबस्टेशन उभारण्यासाठी टाटाला जागा घ्यायची होती. तर टाटाचं जी जागा खासगी एक कंपनी आहे, जसे टाटा मोटार बनवते किंवा आणखीन काय म्हणतात, तर टाटा मोटारचा उद्या कारखाना लागणार असेल तर टाटा स्वतःची जागा विकत घेईल ना, की नगरपालिकेची जागा घेईल? कारण का टाटा व्यवसाय करतं, टाटाबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे, परंतु अशी नगरपालिकेची जागा जी आरक्षणासाठी आरक्षण आहे ज्याच्यावरती क्रीडांगणाचं किंवा बगीचाचं, आणि भूमिपुत्रांची जागा ही कमी पैशामध्ये घेतली, त्यांना टीडीआर दिला गेला आणि तो टीडीआर आज मातीमोल झालाय. म्हणजे सरकारचा धोरण बदललं की कसं भूमिपुत्र किंवा जे स्थानिक नागरिक असतात त्यांचं कसं नुकसान होतं, त्याचं उदाहरण हे कात्रपची पंचावन्न एकरची जागा आहे. आता टाटाचं त्याच्यावरती डोळा आहे आणि त्यांना राजकारणी मदत करतात. आणि मग आता राजकारणी काय म्हणतात, पाहिलं आता लोड शेडिंग येते, तुम्ही मग टाटाला विरोध करताय. टाटाला विरोध नाहीये, टाटा जी जागा नगरपालिकेला जी कवडीमोल म्हणजे रेडी रेकनरचा रेट देऊन घेते त्याला विरोध आहे. आणि तिथे गार्डनच झालं पाहिजे, कारण का नंतर भविष्यात गार्डन राहणार नाही. तर हे मुलांच्या दृष्टिकोनातनं तिथे बगीचा झाला पाहिजे. चाळीस एकरवरती जर मेट्रो असेल, मेट्रो ही शासनाची कंपनी आहे, तरी पण तिला पण खरा विरोध झाला पाहिजे. परंतु हल्ली काय झालंय की राजकीय नेते भूमिका काही घेतात, त्याला काही अर्थ राहत नाही. तर एकूणच टाटा ही जागा ही बाजार मूल्याने घेतली पाहिजे, रेडी रेकनरच्या रेटने घेतली नाही पाहिजे आणि कात्रपच्या इथली घेतली नाही पाहिजे, कारण का शेवटी ती भूमिपुत्रांची जागा आहे. ती जर असं असेल तर भूमिपुत्रांना दिली पाहिजे आणि भूमिपुत्रांना त्याचा जो मोबदला आहे तो दिला पाहिजे, असं आमची भूमिका आहे. तर ह्या पद्धतीने आणि ही लोड शेडिंगची समस्या उद्भवलीच काय, अंबरनाथला लोड शेडिंग नाहीये, लोड शेडिंग बदलापूरलाच आहे फक्त. म्हणजेच हे कुठेतरी आपले जे राज्यकर्ते होते त्यांचा जो दूरदृष्टिकोन असला पाहिजे होता तो नसल्यामुळे आज लोड शेडिंग आणि त्रास होतोय. आता नवीन एक तारीख जाहीर झाली, एक मे पासून काहीतरी एक जांभूळला एक पन्नास केव्हीचा एक ट्रान्सफॉर्मर बसवणार आहे आणि मग ते लोड शेडिंगची समस्या सुटणार आहे. मग असं असेल तर मग चांगलंच आहे ना. मग हे टाटाचं कशासाठी आहे, म्हणजे जे काय चाललंय, मग टाटाचं सावकाश उद्या. आणि टाटाने जरी वीज प्रवाह दिला आपल्याला तरी ती वीज वाहून नेण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे वीज वितरण कंपनीचं ते पण तितकंसं नाहीये असं त्यांच्याच पक्षाची लोक म्हणतायत. तर एकूणच परिस्थिती भयानक आहे आणि टाटाचे समर्थन करत असताना लोकांना चुकीचं ठरवणं हे मात्र भूमिका अत्यंत चुकीची आहे असं मला वाटतं आणि आपण त्याच्यावरती विचार केला पाहिजे. आता हे टाटाची जी बाजू मांडत असताना जे राजकीय व्यक्ती त्या खासगी कंपनीची बाजू मांडत असताना एक भूमिका मांडतात की बदलापूर शहरामध्ये टाटानी स्वतःची जागा नगरपालिकेला दिली. तर त्याच्यावरती मी एक खुलासा करू इच्छितो की ज्यावेळेस महानगरपालिका घोषित झाली एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान मला वाटतं, तर त्यावेळेस काय झालं की त्याचा फायदा घेऊन काही लोकांनी अनधिकृत बांधकामाला एक पेव फुटतं, एक असा एक मोसम येतो की त्यावेळेस जोरात अनधिकृत बांधकाम सुरू होतात, एखादा अधिकारी वगैरे त्याचा आशीर्वाद असतो. तर टाटाचे जे लाईनची जा खालची जागा आहे ती टाटाचे जे टॉवर्स आहेत आणि त्याच्या खाली जी जागा आहे ती टाटाच्या स्वतःच्या मालकीची आहे, ती पण कवडी मोलानी भूमिपुत्रांची जागा घेतलेली आहे आणि त्याच्या खालती जी जागा होती त्याच्यावरती अनधिकृत बांधकाम सुरू झाली. मग टाटाला काय विचार आला की आपण तिला कुंपण घालूया. मग बेलोली भागामध्ये जाधव कॉलनी परिसरात तुम्ही कधी गेला तर टाटाने तिथे स्वतःच्या खर्चाने कुंपण घातलेलं आहे, दगडी भिंती घातल्या आहेत. मग टाटाच्या लक्षात आलं की जर हे असं कुंपण टाकत बसलो तर कोट्यावधी रुपये टाटाचे खर्च होणार होता. मग टाटाने काय केलं, स्वतःचं एक हे वापरलं, अं, त्यांनी जरा डोकं वापरलं की ह्याच्यातनं कसं करता येईल. मग त्यांनी नगरपालिकेत एक हे केलं की बाबा इथे तुम्ही आमच्या टॉवरच्या खाली खरं काही बांधकाम नाही करतायत, तुम्ही बाग बगीचा करा किंवा सुविधा म्हणून वापरा. आणि एक वीस रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते तिथला जो पुढारी असायचा त्यावेळेस नगरसेवक नव्हते, नंतर मग नगरसेवकांनी पण तेच केलं, एक नगर टाटाची आणि नगरपालिकेचा एक मुख्याधिकाऱ्यांबरोबर करार व्हायचा आणि ती जागा आहे ती तात्पुरती वापरायला दिली असं एक करारनामा करायचं. आणि सगळ्या टाटाला जर कोट्यावधी रुपये त्या कंपाऊंड वॉल घालावे लागले असते त्यांच्या स्वतःच्या जागेला, ते नगरपालिकेच्या खर्चातनं घातले गेले. लक्षात घ्या, टाटाला नगरपालिकेने कुंपण घालून घेतलं स्वतःच, म्हणजे स्वतःच्या खर्चातनं, म्हणजे आपल्या कराच्या पैशातनं, आणि त्यांच्या जागेचं संरक्षण नगरपालिका करते. जर टाटाला जर स्वतःची जागा वाचवायची असती तर स्वतःला कोट्यवधी रुपये खर्च करून दगडी भिंती बांधाव्या लागल्या असत्या, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, वॉचमन ठेवायला लागले असते. आज नगरपालिका ती जागा आपले पैसे खर्च करून, म्हणजे नगरपालिकेचे पैसे नाही, आपले कराचे पैसे खर्च करून ती जागा सांभाळते. ही जागा काही नगरपालिकेला ताब्यात दिलेली नाहीये, ती आपण तिचं संरक्षण करतोय. त्यामुळे हे दिशाभूल करू नका. टाटाला वीज देण्याबद्दल कोणाचाही विरोध नाही, फक्त नगरपालिकेची जागा आहे ती रेडी रेकनरच्या म्हणजे सरकारी दराने जी घ्यायचा प्रयत्न चालू आहे आणि जे ते बगीचा वगैरे जे मुलांसाठी सुविधा असली पाहिजे ती सुविधा कुठेही मागे पडता कामा नये. आणि बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी जागा खाजगी जागा असतील, कुठे असतील, त्या त्यांनी घेतल्या पाहिजे, अशी भूमिका सामान्यपणे नागरिकांची आणि भूमिपुत्रांची आहे. तर दिशाभूल करणारं वक्तव्य करू नये आणि लाईट गेली की बघा तुम्ही टाटाला विरोध करता हे बोलणं आता सोडलं पाहिजे. आणि माझं असं मत आहे की आता खूप झालं, म्हणजे दिशाभूल करणारे वक्तव्य करू नये आणि ज्या खऱ्या अर्थाने ही समस्या सोडवली पाहिजे. आणि टाटाच्या संदर्भात हा खुलासा करण्यासाठी हे विशेष हा कार्यक्रम केलाय. तुम्ही आपले बदलापूर बघत राहा आणि युट्यूबला तुम्ही आपला महाराष्ट्र लाईव्ह या नावाने हे आपण व्हिडिओ बघू शकता. आणि एकच विनंती आहे की तुम्ही आम्ही ही लोकांची भूमिका इथे मांडत असताना तुमचं सुद्धा सहकार्य पाहिजे. तुम्ही हा आमचा व्हिडिओ आहे तो शेअर करा, त्याला लाईक करा, कमेंट करा, तुमची भूमिका मांडा, म्हणजे जेणेकरून आम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या भूमिकेचा आढावा घेता येतो. धन्यवाद.